आहे, तुम्ही बघताय इथे मगर आहे, हे बघा.
आता ती या साईडला आली, आता दिसेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज गोव्याचा चौथा दिवस आहे आणि आज आपण निघालो घरी जायला. आणि गोव्याच्या वेदरबद्दल बोलायला गेलो तर गोव्याचा वेदर खूपच मस्त आहे. म्हणजे ऊन पण तेवढा नाही आहे आणि पाऊस तर बिलकुल नाही आहे. आम्ही आता चार दिवस झाले पाऊस बिलकुल नाही आहे. आणि बीच शॅक बरोबर, शॅकबद्दल बोलायचं असेल तर शॅक पण 1-1.5 वाजेपर्यंत चालू आहे. सो तुम्ही इथे बिंदास येऊ शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता. आणि आपली सिरीज तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता आपण चाललो घरी आणि पहिला आपण नाश्ता करणार आहोत आणि बॅगा वगैरे आपण गाडीमध्ये ठेवलेल्या आहेत. सो चला आता आपण आता निघतोय. चलो बाय. आपण आता ऑर्डर केलाय म्हैसूर मसाला डोसा. चला नाश्ता करूया. चला गाईस, आता आपलं जेवण झालं. आपण 3 तासानंतर तिथे हॉल्ट घेतला होता. जर तुम्ही गोव्यावरून पनवेलला जाताय मुंबईला, सो जुन्या रोडला एक धाबा लागतो. हा बघा, कोकण किनारा धाबा आहे. इथे नक्की भेट द्या, कारण इथे टेस्ट आहे ना एक नंबर आहे. आम्ही व्हेज पण खाल्लं, नॉनव्हेज पण खाल्लं, टेस्ट एक नंबर आहे. तर आपले मित्र सांगतील टेस्ट कशी होती. रुपेश, काय बोलशील?
हॉटेल थोडं रस्त्यापासून थोडं आतमध्ये आहे, पण वाटलं नव्हतं की एवढा चांगला एक्सपिरियन्स भेटेल. आम्ही ऑर्डर केली होती सुरमई थाली. टेस्ट खूपच चांगली होती, म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं त्याच्यापेक्षा खूप चांगलं भेटलं.
प्रेम?
खूप छान, खूप छान. आणि फिश सुद्धा छान होती आणि इव्हन व्हेज सुद्धा खूप चांगलं आहे. व्हेज फूड पण तुम्ही खाऊ शकता इथे. इव्हन मुंबईपेक्षा काय काय ठिकाण, काय काय आयटम मुंबईपेक्षा चांगला व्हेज भेटते इथे, जो प्युअर व्हेज नाहीये तरी पण.
रितेश?
व्हेज पुलाव मस्त होता.
जेवण चांगलं होतं, तुम्ही नक्की भेट द्या. चलो आता आपण जाऊया पुढे. चलो गाईज, आता आपण आलो chiplunला. chiplunला आपण हॉटेल शिवसागर इथे आलोय आणि इथे तुम्ही बघताय शिवसागर जे हॉटेल आहे त्याच्या मागे एक लेक आहे, तिथे ना मगरी आहेत. हे बघा.
अशा इथे मगरी आहेत. आपण आता चाललो मगरी बघायला पाठच्या साईडला. चला. काहीच माझ्या मागे तुम्ही बघताय, आपण chiplunला आलोय आता. तिथे हॉटेल आहे, हॉटेलच्या समोरच एक लेक आहे, तिथे भरपूर सारे मगर आहेत. काहीच तुम्ही बघताय इथे मगर आहे, हे बघा. आता क्लिअर दिसतंय. बघ, जवळ आले. इथे काय हो, इथे एक आहे. दिसतंय का गाईस? हे बघा. अशा भरपूर मगर आहेत इथे. मला तर आता तीन दिसल्यात. हे बघ.
हा?
आडवा काढायचा होता तुला, फुटेज भेटला तुझ्यात दिसते.
हम्म.
आता ती या साईडला आली, आता दिसेल बहुतेक.
कुठे आहे?
ठीक आहे, समोरच आहे.
त्यांनीच केलं. चांगलं आहे ना, त्याला बरं यायचं कुछ तो रहेगा तो हम लोग भी लेंगे.
हॅलो गाईस, आता आपण आलोय घरी. जस्ट आपण पोहोचलोय आणि आपल्याला जुन्या रोडने आपल्याला लागला टोटल 12 तास. त्याच्यामध्ये आपले दोन हॉल्ट होते, एक लंचचा होता आणि एक ब्रेकफास्टचा होता. आणि रोड जे जुना रोड आहे तो एक एक नंबर रोड आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टोल 1 रुपये पण टोल लागत नाही आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, सीएनजी पंप, भरपूर सीएनजी पंप झाले, म्हणजे प्रत्येक 10-10 किलोमीटरवर आपले सीएनजी पंप झाले. तर आम्ही असा म्हणजे शॉर्टकट रस्ता तुम्ही बोलू शकता. आणि आता आपण आलोय घरी. चला, आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय.